तळोदा येथे माळी समाज मंगल कार्यालयात आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते भजन स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. भजनी कलावंतांना न्याय मिळवून देण्यासाठी हक्काचे व्यासपीठ या स्पर्धेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आले आहे. सरकारच्या विविध योजनेचा लाभ नागरिकांना मिळत आहे. त्या अनुषंगाने भजन मंडळास शासनाकडून मानधन मिळवून देण्यासाठी तालुक्यातील सर्व भजन मंडळ या स्पर्धेच्या निमित्ताने एकत्र आणून त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळवून देण्यासाठी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याचे आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले. तालुक्यात देव देश धर्माचा जागर करणाऱ्या कलावंतांचा सत्कार सन्मान व्हावा यासाठी देखील या स्पर्धेचा हेतू असल्याचे आमदार पाडवी म्हणाले. भक्तिमय वातावरणात या दिमाखदार सोहळ्याचे उद्घाटन आज सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी तळोदा येथील माळी समाज मंगल कार्यालयात आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. एकूण एकशे बत्तीस भजन मंडळांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे. तीन दिवस ही स्पर्धा चालणार आहे. एका समूहाला आपले भजन सादर करण्यासाठी बारा मिनिटे देण्यात आली आहेत. त्यांच्या येण्या जाण्याच्या व भोजनाचा खर्च आमदार राजेश पाडवी व कलावती फाउंडेशनच्या वतीने करण्यात येणार आहे. स्पर्धेतील प्रथम पारितोषिक एकावन्न हजार, द्वितीय पारितोषिक एकतीस हजार, तृतीय पारितोषिक एकवीस हजार, उत्तेजनार्थ पाच हजार रुपये ठेवण्यात आले आहेत. तसेच उत्कृष्ट हनिनियम वादक, उत्कृष्ट गायक, उत्कृष्ट तबलावादक, उत्कृष्ट झांजवादक, उत्कृष्ट राग सादरीकरण यांना देखील रक्कमरूपी बक्षीस ठेवण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, जिल्हा महामंत्री बळीराम पाडवी, तालुका अध्यक्ष प्रकाश वळवी, शहराध्यक्ष गौरव आणि किरण सूर्यवंशी, अशोक वळवी, शिरीष माळी, सुभाष चौधरी, सतीश वळवी, जगदीश परदेशी, अनिल माळी, योगेश पाडवी, अनिल परदेशी, गोविंद पाडवी, योगेश गुरव, सचिन उदासी, राजू गाडे, मयूर कलाल, अमन जोरी, आशुतोष पटेल, खुशाल चौधरी, ऋषिकेश पाडवी, नीलकंठ मराठे, निलेश वसावे, रवींद्र भिलाव, बाबूसिंग पाडवी, किरण पावरा, जयसिंग पाडवी, पावबा ठाकरे, प्रफुल्ल माळी उपस्थित होते. यांसह नारायण ठाकरे, दारासिंग वसावे, दरबारसिंग पाडवी, अक्षय जोरी यांचे विशेष सहकार्य लाभले. प्राध्यापक विलास डांबरे यांनी सूत्रसंचालन केले.
मानधन देत आहेत, योजना राबवत आहेत असं, परंतु एकमेव असं स्थानिक जे भजनी मंडळ आहे, जे भजनी कलावंत आहे, ह्यांच्यासाठी ह्या केंद्र सरकारच्या राज्य शासनाच्या योजना आहेत, परंतु त्या योजना कोणी राबवताना दिसत नाही. तर त्या योजना राबवल्या पाहिजे. हा त्यामागचा माझा उद्देश आहे की त्यांनाही कुठंतरी प्लॅटफॉर्म उभं केलं पाहिजे, त्या लोकांना ऐकून घेतलं पाहिजे. त्यांचं जे मानधन आहे, कितीतरी ग्रामीण भागातले भजनी मंडळ कलावंत आहेत जे वर्षानुवर्ष ते त्यांच्या मानधनासाठी, जे भजनीवंत कलावंतांसाठी राजर्षी शाहू महाराज जी काही कलावंत योजना आहे त्या लाभ घेण्यासाठी प्रयत्न करताय, परंतु कुठेही त्यांना दाद मिळत नाही. फॉर्म भरताय, वर्षानुवर्ष भरतायत, परंतु फॉर्म सिलेक्ट होत नाही, ते मानधन मिळत नाही. ज्यांचं मानधन मिळालं असेल त्यांना अडीच हजार रुपये मानधन मिळत आहे, परंतु कितीतरी लोक असं फिरतायत, परंतु त्यांना कुठंच प्रतिसाद कार्यालयात मिळत नाही. मंत्रालयात पाठवलं आहे, ह्या कार्यालयात पडून आहे असं उत्तरं दिली जातात आणि ते अजून वंचित आहे ह्या योजनेपासून. आमची अशी इच्छा आहे की ते प्रत्येक ग्रामीण भागातल्या कलावंत, जो कलावंत खरं पाहायला गेलं तर एखाद्याचं धार्मिक कारण असेल, दुःखद घटना असेल त्यांच्या परिवाराला सांत्वन करण्याचं काम, त्या ठिकाणी प्रबोधन करण्याचं काम, त्या ठिकाणी समाज सुधारण्याचं काम किंवा जे काही आपण त्या माध्यमातून भजनाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी लोकांना त्या परिवाराला आपण सांत्वन करण्याचं काम करतो. अशी लोकं ग्रामीण भागातली अहोरात्र त्या ठिकाणी दुःखद घटना केली, अहोरात्र त्या ठिकाणी घरी त्यांच्या घरी बसून ते त्या ठिकाणी प्रबोधन करतात आणि त्या माध्यमातून त्या घरातलं वातावरण सांत्वन करण्यासाठी तसं योग्य होतं. अशा कलावंतांना कुठंतरी एक प्लॅटफॉर्म असलं पाहिजे, त्यांना मानधन मिळवून दिलं पाहिजे आणि ते मानधन मिळवण्यासाठी कशा पद्धतीने केलं पाहिजे, तर आम्ही हे ही म्हणजे संकल्पना आम्ही मांडली की त्यांना जर आपण एकत्र केलं, किती भजनी मंडळ असतील, गावोगावी फिरलं तरी कोण भेटेल नाही भेटेल, एखादं भेटलं तर एकच दाखवेल, दोनच दाखवेल, म्हणजे कळणार पण नाही. गावात गेलो सांगेल तुमच्याकडे कोण भजनी मंडळ आहे, एखादा व्यक्ती भेटला नाही एकच आहे, तेवढंच घेऊन जा, दुसऱ्याला वंचित ठेवेल, असं होऊ शकतं, गटबाजी होऊ शकते, काही होऊ शकतं. म्हणून आम्ही अशी जाहिरात दिली की प्र जेवढे भजनी मंडळ असतील त्या तालुक्याची वेगळी, ह्या तालुक्याची वेगळी, त्या भजनी मंडळाने ह्या माध्यमातून आपण या ठिकाणी भजन स्पर्धा घ्यावी, त्या माध्यमातून इथे येतील, त्यांना एक प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी मिळेल आणि त्या माध्यमातून त्या त्यांचे सर्व फॉर्म या ठिकाणी आपण भरून घेऊ. जे काही आपण कलावंतांना जी राजर्षी शाहू महाराज योजना आहे, कलावंत सन्मान योजना, तर ते फॉर्म भरून घेऊ आणि आमच्या माध्यमातून ते फॉर्म आम्ही भरून जे काही सामाजिक न्याय विभाग आहे त्यांच्यामार्फत मंजुरी घेऊन मंत्रालयात पाठवून जे काही त्याचे नियम आहे त्या नियमामध्ये बसून त्यांनी पाठपुरावा करण्याऐवजी आम्ही पाठपुरावा करू आणि त्यांना न्याय मिळवून देऊ.